आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई मिळणार आहे, कारण गेल्या 5 वर्षात 53,727 कोटींची भरपाई.
शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. PM किसान योजनेचा लाभ आता केवळ पत्नीलाच. पंतप्रधान किसान सन्मान निधी म्हणजेच PM किसान योजनेत केंद्र सरकारने नवा नियम लागू केला आहे. त्यानुसार पती पत्नी अशा दोघांच्या नावे शेतजमीन असेल तर या योजनेचा लाभ आता फक्त पत्नीलाच दिला जाणार आहे. बाजार समितीत उडीद मुगाची आवक घटली, बाजारभाव देखील उतरला. चालू आठवड्यात सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उडीद आणि मुगाची आवक कमालीची घटली असून त्यांचे दरही कमी झाले आहेत. कांद्याच्या मुद्द्यावर मुख्यमंत्री करणार केंद्र सरकारशी चर्चा. छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळात मांडला प्रश्न. गेल्या 3 महिन्यांपासून कांद्याचे भाव गडगडत असून आता तर नाफेडने खरेदी केलेला कांदा बाजारात आणल्यामुळे भाव आणखी पडले आहेत. 1992 शेतकऱ्यांच्या घरात रंगला PM किसानचा कौटुंबिक डाव. जळगाव जिल्ह्याची स्थिती, सर्वाधिक लाभार्थी दाम्पत्य अमळनेरात तर सर्वात कमी बोदवडला. राज्यात आतापर्यंत 97% पाऊस. नाशिक, पुणे, कोकणात पावसाची तूट. मराठवाडा, विदर्भात मात्र भरपूर. यंदा राज्यात 8 सप्टेंबरपर्यंत सरासरीनुसार 97% पाऊस झाला आहे. मात्र ही परिस्थिती समसमान नसल्याचे दिसत आहे. कारण मराठवाडा, विदर्भात जरी सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला असला तरी पश्चिम महाराष्ट्र, नाशिक व कोकण विभागातील पावसाची तूट दिसून येत आहे. हमीभाव खरेदी प्रक्रियेसाठी नियोजन करा, पणन मंत्री जयकुमार रावल यांचे निर्देश. अद्ययावत तंत्रज्ञान वापरण्याची सूचना. मालवण समुद्रात मासेमारी करणाऱ्या रत्नागिरीच्या 3 पर्ससीन नौका जप्त. गस्ती पथकाची धडक कारवाई. रत्नागिरीत खळबळ. TET वरून लाखो शिक्षकांचे भवितव्य अडचणीत. राज्यभरातील शिक्षक वर्गात संतापाचे वातावरण. सवलतीसाठी राज्यव्यापी आंदोलनाची शक्यता. शेतकऱ्यांना मदतीचा श्रीगणेशा केव्हा? आमदार, नेत्यांचे दौरे होऊनही फलनिष्पत्ती शून्यच. हातात फक्त आश्वासनाचा कटोराच. उमरखेड तालुक्यात 16 ते 25 ऑगस्ट दरम्यान झालेल्या मुसळधार पावसामुळे पेनगंगा नदीला प्रचंड पूर आला होता. यामुळे तालुक्यातील सुमारे 48,000 हेक्टर खरिपाचे क्षेत्र उद्ध्वस्त झाले आहे. त्यापैकी 85% महसूल दप्तरी पंचनामे झाले आहेत.
राजस्थानमध्ये पावसाने 108 वर्षांचा विक्रम मोडला. उत्तर प्रदेश, हिमाचलमध्ये पूर आणि भूस्खलनाने हाहाकार. देशाच्या विविध भागांमध्ये पावसाने थैमान घातले आहे. एकीकडे राजस्थानमध्ये 108 वर्षांतील विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. 1314 शेतकऱ्यांचे सिंचन विहिरीचे देयक रखडले. अकोला महाराष्ट्र विधानभवन सचिवालय येथे 9 सप्टेंबर रोजी रोजगार हमी योजना समितीच्या बैठकीत 2021 मध्ये अकोला जिल्ह्याच्या दौऱ्यात नोंदवलेल्या त्रुटीवर चर्चा करण्यात आली. हैदराबाद गॅझेटियरनंतर राज्य सरकारची नवी हालचाल सुरू, सातारा गॅझेटवर मागवला अहवाल. जिंतूरातील बंजारा उपोषण, राज्यभरातून वाढतो पाठिंबा, अनुसूचित जमातीचा दर्जा द्या, लक्ष वेधण्यासाठी आज रास्ता रोको. स्मॉल फायनान्स बँकेत रूपांतरासाठी लागणार 60% सभासदांची संमती. तरुणाईच्या आगीत नेपाळ स्वाहा, नेत्यांचा भ्रष्टाचार, सोशल मीडिया बंदीमुळे नेपाळमध्ये तरुणांच्या आंदोलनाचा उडाला भडका. जीआर रद्द करा: भुजबळ, रद्दची गरज नाही. विखे, करायचे ते करू द्या: जरांगे. राज्य सरकारने काढलेल्या शासन निर्णयातील अनेक शब्दांवर ओबीसी संघटनांनी घेतला आक्षेप. इलेक्ट्रिकल हबसाठी सीपीआरआय लॅब ठरणार गेमचेंजर, देशातील तिसरी प्रयोगशाळा, तीन राज्यांतील उद्योजकांना होणार लाभ. निवृत्त आरोग्य सेविकांच्या पेन्शनसाठी खेट्या, 18 दिवसांपूर्वी अँजिओप्लास्टी, 35 वर्षे आदिवासी क्षेत्रात सेवा, 6 वर्षांपूर्वी निवृत्त होऊनही मिळाले नाहीत लाभ. नाशिकमध्ये तब्बल 35 वर्षे आरोग्य सेविका म्हणून सेवा देऊन 6 वर्षांपूर्वी निवृत्त झालेल्या मंगला देशमुख यांना अद्यापही पेन्शनसह 30 वर्षांचा कालबद्ध पदोन्नतीचा लाभ मिळालेला नाही. एसडी सीड शिष्यवृत्तीचे अर्ज भरा 30 सप्टेंबरपर्यंत, जळगाव जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थ्यांना मिळेल लाभ. महावीर ज्वेलर्समध्ये सणानिमित्त सोनेरी चंदेरी योजनेला सुरुवात. जळगाव गणेशोत्सवातील उत्स्फूर्त प्रतिसादानंतर नवरात्री, दसरा, दिवाळी पार्श्वभूमीवर शहरातील महावीर ज्वेलर्सची सोनेरी चंदेरी ऑफर ग्राहकांसाठी आनंदाची पर्वणी ठरत आहे. वीज बिलांची चिंता सोडा, पिकांना भरपूर पाणी द्या, उपसा योजनांच्या वीज सवलतीसाठी 2 वर्षे मुदतवाढ. मुंबई शेतकऱ्यांसाठी अतिउच्चदाब, उच्चदाब आणि लघुदाब उपसा जलसिंचन योजनेसाठीच्या वीजदर सवलत योजनेस 2 वर्षे मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंगळवारी घेण्यात आला. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर 17 रोजी पक्षविरहित जनआक्रोश मोर्चा. केळीभाव, खरीप हंगाम, पीक विमा निकष ऐरणीवर.